आला ग हे माणूस, हे असंच करतं, टाइम देतं. मग कामावर माणूस शेंदूर घालीत आणि मग इकडून येतो का काय आणि तिकडून येतो का काय, असा तमाशा होतो बाई जीवाला. हा सांगा तर बराबर येतो या टायमाला आणि बराबर येतो त्या टायमाला. बराबर जे काशी करायची तीच करीत बाई. मला राग येतोय असं या माणसाचा. नाही तर काय, एक तर वाघ बी काही ना बिया वाटत. तुम्ही या असं करताय बाई, मला राग येतो तुमचा मग.
काय ते?
मग काय?
अगे तुला माहिती ना, आपले किती लोक संशय खाते.
अहो संशय खात्या, पण तुम्ही जो टायमिंग दिला त्या टायमिंगला नाही येते बाई.
तो म्हातारी ना सारखं माव द्या उठून राहते.
हम्म.
शेवट आहे ना, या गुलटरा गुलटरा आलो मी वर.
हम्म. हम्म.
म्हणलो कोणाला दिसलो नाही.
हम्म.
म्हणजे तू यायच्या आधी ना तू किती येणार होती?
हम्म.
10ला येणार होती, मला माहित होतं.
मग आता मा म्हाताऱ्याला माहिती ही आहे ना, या माणसाच्या नादी लागूनच ही नांदली नाही पहिल्या ठिकाणी.
बघा पप्पा, मग तुला या गावात करून आणले, कोणामुळे करून आणले?
बरं झालं.
ते ते आले तू त्या नवऱ्याने मला तिच्यावर तक्रार केल्या.
काय म्हण?
ते म्हण मा बायको तू काय आहे का? म्हणलं गप्प आहे, तसं काही नाही म्हणत.
हम्म.
मग काय झालं, मी उडत उडत ऐकलं तू 10 वाजता येणार ना.
हम्म. हम्म.
नवला ते येऊन बसतो झाडामध्ये.
नाही, मग बरं मला एक तास झाला येऊन तर तुम्ही बाहेर नाही निघाले.
अरे पाहतो इकडे.
अहो किती खोटं बोलावं, त्याला बी लिमिट राहतं.
तू काय माझी काय काय खरं बोलत मला हे पाहत होतं.
हम्म.
तुला माव प्रेम आहे का नाही, माव जीव आहे का नाही?
मग तुम्ही पाहत होते बाईला कोणाचा फोन येतो का काय?
हा, फोन आला तोंड फोडला असतं ना.
हम्म? हम्म.
फोन नाही फोडला असता, तोंड नाही फोडला. फोन तर मीच घेऊन दिली ना.
हम्म.
हा.
बरा दिला घेऊन.
आधी तोंड फोडला असतं मग फोन फोडला असता.
हम्म.
हा थांबतो ना. हे मला काय मला नंबर चेक करू दे.
गप बसा बाई.
हं? तो 2-4 दिवसापासून आहे ना जरा नथू नथू चालले, मग काय तू लपडत नाही आलो तुझं?
नाही हो, माझ्या जीवाला बरं नाही, तोंड आलंय मावाला लय.
हं?
लय तोंड आलंय बा.
तू सारखी तोंडात धरी.
नाही नाही, तोंड आलं तर मग त्याच्यामुळं ना तो मलम लावला.
हां. हा का?
तो मलम लावला ना, त्याच्यामुळे ते जास्त बोलायला गेलं का तोंड असं आग मारित.
पण मग फोन होते नाही मावाला, काय झालं?
मग ते जास्त बोलायला लागत तुम्हाला फोन व त्याच्यामुळं.
नाही नाही, आता काही बोलत नाही, पण मला किती सकाळ तुला फोन लावतो, कुठं कुठे कुठे, शेवट तू यात्रा दिसली मला.
जीवालाच बरं नाही माय.
बत्ती येणार नाही बरं.
नाही हो, काच ते काला येईल.
हं? आणि आलं तर काय वाकडं करणार आपलं? हं? ते
तुमचं ना शिरपतराव मायावर पहिल्यासारखं जीवच नाही राहिलं.
ते एक दिवस आहे ना, ते नाही का आपण त्या जापाचा पळालो, त्यांना काठी फेकून टाकली तेव्हा काढलं म्हणजे मी 4 दिवस लगडत होतो.
हम्म. हम्म. हा.
अरे वळच्या वेळी उठला होता गरीब बायको म्हणे, काय झालं हो?
बाई ग.
म्हणलो मला बैलांना मारले म्हणून.
हम्म.
आता काय सांगत हाय ते बरं, या तुझ्या का मार खातो मी.
हा ना.
आता उगा तुझा नवरा आहे म्हणून मी ऐकू घेतोय.
हम्म. मग आता त्याची मा करता तुम्ही मार खाते आणि तुम्ही मायावाल्या म्हाताऱ्या नवऱ्याचा माल खात्या, त्याचं काय?
हं. <laughs> हे माल कसं आहे माल म्हणजे काय माल काय माहिती आहे का?
त्याचं काय? हम्म? मग कसं बोलता कसं आलं तुझ्यामुळे म्या?
टरबूज आहे टरबूज, लाल लाल टरबूज, कापायचं आणि खायचं, कापायचं आणि खायचं.
अन मग? हम्म.
हं?
मग?
बरं मी काय होतो, आता ही जागा फिक्स झाली आपली रोजची.
हम्म. हम्म.
तो नवरा काही इकडे मात्र कोत्रा एवढा लाभ काही येऊ शकत नाही.
हं?
ते आले बी तर तिकडं खालीच पाहिन वावरामध्ये हाय का नाही आहे.
हा.
ते परत काय वर यायचा विषय नाही.
हा, काय करायचं, मस्त आलं का इथं मस्त बसायचं, मजा हजा करायची आणि मग जायचं.
<clears throat>
आता मी
हे वरूनच जरा मेंढके राहते, त्यांचंच भ्या वाटत हो.
हा.
गुरं चारायला येईल राहत्या ना.
आपण बसल्या बसल्या करू कार्यक्रम त्याला का?
हम्म.
बसल्या बसल्या होते.
हा, करू ना.
हं? तो नाही का मला शिकवलं होतं? हं? तो मला शिकवलं होतं बसल्या बसल्या कार्यक्रम करायचा, मग तसं करू आपण.
हा. हम्म.
हां.
ते ना तोंडले आलं हो.
जाऊन दे, मरू दे गजरे.
हम्म.
इतकं तो प्रेम करतो ना मी त्याला, 1 लाख मोलाचं प्रेम करतो.
हम्म. हा ना.
तुझा नवरा मरा आणि गजरी माझ्या ताब्यात मिळा.
त्याच्यासाठी नवस करा ना तुम्ही.
हं?
नवस करा.
मस्त नवस केले, पण तो जायना ना.
<clears throat> हम्म.
तो जर गेला ना, आपण मोकळं झालं एकदम.
बाई, तो जर मी याला खरंच तर मी पाच बोकडे कापील बाई.
हा.
पाच बोकडे.
अरे मी तर मी गाव पंगती.
हाय ना.
हा, त्याचा दावाचा खर्च मी करी, पण त्यांना जावा. तो जर गेला ना, आपण मोकळं झालं.
काय नाही बाई, चितावा त्याच्यावर मुतावा, तुम्हाला सांगते.
हं.
त्याला ते म्हणते ना, करडईला किडा नाही आणि वाकट्याला पिडा नाही.
हा. बरं, आपण मग त्याला काय सोड सुट.
नाही बाई, अजून वाढ सुटलं, खरी गोष्ट आहे ही.
हा ना.
तुमचं म्हणणं आहे ना.
दे ना पप्पी, दे ना.
घ्या ना, 100% खरं.
हात काय टाकी वरून ए कर.
माझे 10 बोकडे का ग?
हा. हं? काय काय?
उभी राय.
ए ए बाय बाय, ए धर ना गजरी.
अहो ग बसा ना हो.
गजरी धर ना, गजरी धर ना.
अहो असं काय करते?
गजरी मेलो गजरे, गजरे मेलो मी.
हा, मी धरायला जाते, तो मला मारी.
गजरी तू आडवी पड ना मध्ये.
का गो तुझ्या आईला?
मी काय केलं नाही, मी काहीच केलं नाही, फक्त बसेल होते.
अरे
उठ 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 उठ
उठतो. अरे मारू नको ना, मारू नको ना.
बास झालं ना आता, किती मारी त्या.
अरे काय कमी या सांगाल आर्मी वर तुला.
उठ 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 उठ
अहो तुम्ही त्यांच्या जेवढ्या दुबाट्या टाकल्या तेवढ्या टाइम आम्ही कार्यक्रम केला नाही.
का रे, तुला किती टाइम सांगितले?
हं? नाही बाय.
तुम्ही जेवढे बुक्के मारले ना तेवढा आम्ही कार्यक्रम नाही केला.
मग करून घे.
बघा, तुला जेवढं मला मारलं ना तेवढं मी तुझ्या बायकोला ठोकीन आता.
एक काम कर, एक तुला किती वेळ
हा हा बघा गजरी, याने जेवढं मला ठोकलं ना त्याच्या चौपट मी तुला ठोक.
हम्म. हम्म.
तरी अजून तुझी हाऊस
ए गप्प आहे.
बास ना आता, नका ना मारू.
इथे एकठाच आहे तू, एकठाच आहे तू. इथे ना ठेवू देईन तुला याच्यामध्ये घालून.
का ग? म्हणजे तुझी हाऊस झाली नाही?
मी काहीच नाही केलं, फक्त बसेल होते.
काय म्हणली?
बसेल होते.
अरे नुसतं हा काय म्हणतो?
ए अच्छा.
हा?
मी फक्त बसल्या बसल्या नवस करीत होते.
अच्छा.
मी मरावा हा?
नाही नाही,
हं?
हा.
किंमत होती मानवऱ्याला आणखी.
<clears throat> मानवऱ्याचं आयुष्य वाढावा, मी म्हणले मी 10 बोकडे कापीन.
असं का? तुला बोकडे घ्यायला पैसे देऊ का? दे, तू घे काही बोकडे.
नाही.
तू घे आणि लवकर येऊ दे मग.
नाही, ते गाव पंगत देणार आहे.
हा?
गाव पंगत देणार आहे तुमच्या दिवसाला.
कोण? कोण?
नाही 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 नाही, आता तुमच्या का पैसे घेतले, मी मदत करणार आहे त्यांना जाय पाणी.
ये वाढदिवसाला तुमच्या. तुम्ही एवढं कोण असं निखारून नका म्हणू खाली ना हाक्षान.
का रे?
गजरे याला लय हाय का मार दिला बघ मला.
ए बाबा, तुम्ही गप्प बसा, मा नावच नका घेऊ.
हा?
मी म्हणून राहिले, मी बसेलच होते फक्त.
काय?
आम्ही काहीच केलं नाही, फक्त गप्पा करत होतो.
आशा.
मी नव्हतो, मी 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 नव्हतो, मी नव्हतो आलो, हिनं मला बोलवलं होतं.
मी मरावा ह्या करता तुम्ही दोघांनी नवस केला ना?
नाही नाही.
हां.
मी तुमचं आयुष्य वाढावं म्हणून केला.
ना.
हा. तुमचं आयुष्य वाढलं ना, मी गावाला पंगत
बायको चांग.
हा, आणि ते
देणार आहे.
हां.
म्हणे मी त्यांच्या दिवसाला मी पंगत देणार आहे.
दिवसाला?
वाढदिवसाला.
वाढदिवसाला. तुमचा बड्डे केला का का सगळ्या गावाला पंगत येईल.
हम्म.
बरं का ग? अगं वेळोवेळी तुझं काम मी सक्षित करतो तरी तुझी हाऊस होत नाही.
पोट नाही भरत ना.
काट्या भर ना मग.
आता काट्या बारा नाही तर दगड्या बारा, कसं झाले?
अहो तोंड आलं, पोट नाही भरत. तुम्ही काय चावळा ते.
तिचं तोंड आलंय तोंड.
मग याच्याकडे टूप आहे का?
त्यांनी टूप दिली, ती तूप लावली.
मी आल्या आल्या तिच्या तोंडात दिलं.
या बा.
आल्या आल्या जाऊ तिच्या तोंडामध्ये दिलं.
बरं एक काम कर, तू जर पुन्हा दिसलाच,
हम्म.
तोंडाला आहे ना लाळ येऊ राहिली नुसती.
ऐक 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 ऐक, तू जर पुन्हा तिच्याबरोबर असा बसताना जर दिसला तू मेला समज.
नाही, मी आजपासून येणार.
हां.
नाही येणार.
चल उठ उठ.
अहो ते मला वावर बांधू लागले.
असं का?
हम्म.
कोणचं खालचं का तू?
हा खालचं आपलं.
बांध घातला चांगला का रे? अय
चक्कर आले बरं नाही हाणलं. अरे.
तू डळ बरं इडून. लोक किती लोकांचे संसार बुडवलो बरं. आरामखोर. काला हाका मारते का?
मग कुठे त्या बा बिचाऱ्या माग पळू राहिले तुम्ही?
बिचारा म्हणजे कोण बिचारा?
हम्म? ते शिरपतराव. हम्म.
तुझी सवय जातच नाही का?
काय केलं मी? ते फक्त मग त्यांना वावर बांधायचं बोलत होते मी.
एवढं वावर बांधलं
मग खालच्या वावराचे बी नाका बांधून दिले त्यांनी. या वावराचं बोलत होते मी त्यांना.
असं असं एकमेका वाचून करमत नाही. माझ जर नवरा मिळाला तर मग त्याला 5-7 बोकडे मारील तुला. कोणला
मी याला तर नाही म्हणले बाई मी.
मग?
मानवऱ्याचं आयुष्य वाढावा आणि मानवऱ्याचं आयुष्य वाढलं तर मी म्हणले मी 5 बोकरे कापीन असं बोलले.
असं का?
आणि ते बोलले त्याच्या दिवसाला आहे ना मी गाव पंगत देईन.
माझ्या दिवसा
वाढदिवसाला बोलता नाही येत ना ते तोंडामुळं.
असं का?
हम्म.
तोंड दोन्ही कुणी आलं का?
हम्म.
म्हणजे गाल
हे काय त्यांनी ना मलम दिला, तो लावला, असं वाटव फिरावला.
गजरे असं कर, तुम्हाला जर लईच बोकडे मारायचे असेल ना, हां, अजून काही तुझ्या नावावर करेल नाही आहे, तू जाय त्याच्या घरी.
हम्म. हम्म. अहो असं काय करत्या तुम्ही?
बिलकुल बिलकुल लाडात नको येऊ, तुला सांगतो हं.
लोकांना जवळ घ्यावा तर जीभ लुळू लुळू करती आणि तुम्हाला वाढावा तर नको नको म्हणते.
तुला एकच सांगतो बरं का,
हं?
तुला जर तसं काय वाटत असेल.
नाही ना, मुक्का द्या.
काय घेते मुक्याला?
एक मुक्का द्या, मुकू द्या, मुकू.
बिलकुल बिलकुल नाही.
मुकू.
नाही.
मुकू द्या.
नाही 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 नाही.
मुकू मुकू मुक्कू मुक्कू.
मी कसं काय देणार?
मग त्याला बोलू का?
हा.
त्याला बोलू मुक्कू घ्यायला?
मग मी घेतो.
बस.
माझी लाडाची बायको, खरंच ना.
मग बस ना, बस आता.
बस.
घरी चला आता.
<laughs> गुडघ्यानं मांडी दाबली असेल ना?
हा, त्याच्यामुळं म्हणून म्हणले हे लगेच दाबादाबी करतील, त्याच्यापेक्षा घरी चला.
हां, चाल घरी. चल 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 चल.
थांबा, चप्पल घालू द्या बाई, काट्या कुट्याचं.
कात घालती?
पायातच घालील चप्पल, कुठं घाली ते?
अगं चपलात पाय घातला तो.
हा चला.
चल.
अहो तुम्ही सोडून मला कोण आहे? मला दुसरं कोणी नाही आवडत.